नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज आपण या हिरव्या कैरी सॉरी हिरव्या केळी आणलेल्या आहेत आणि आपण आता ह्या केळीचे वेफर्स करणार आहोत. तर छान अशा ह्या केळी आणलेल्या होत्या आणि त्याचं आपण इथे खालच्या वर केळी स्वच्छ धुवून टाकलेले आहे आणि खालचं वरचं जे डेट आहे ते काढून टाकलेलं आहे आणि त्याचे छान असे आपण घरच्या घरी के केळीचे वेफर्स बनवणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रिप्ट न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण केळीचे वेफर्स करणार आहोत. तर इथे जे आहे हे वरचं आपण साल काढायचं जे आहे त्याच्याने आपण इथे वरची साल पूर्ण काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण साल काढून घेतलेला आहे. तर तुम्ही जोपर्यंत माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने आपण पूर्ण साल केळीची पूर्ण साल काढून घेतलेली आहे अशा. आणि मी आता सध्यापुरती दोनच केळींचं करणार आहे, पण आपल्याला पूर्ण केळींचं करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे परत एकदा पूर्ण साल अशी ही काढून घेतलेली आहे आणि खूप छान अशा केळी, कडक केळी आहे आणि खूप छान असे वेफर्स होणार आहे. तर आता मी पुढे न सांगता तुम्हाला तुम्हाला दाखवत आहे की केळीचे वेफर्स कसे करायचे आहे. तर आपण आता सुरुवात करूया की त्याच्यावरचं परत एकदा थोडं हिरवं हिरवं दिसत होतं, तर आपण इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल छान तापू दिलेलं आहे आणि त्याच्यात असं आपण इथे या किसणीच्या साहाय्याने आपण इथून बारीक बारीक वेफर्स करून घेत आहोत. आणि गॅस जे केळीचे जे वेफर्स आहे ते असं तेल थोडं खूप तापवून घ्यायचं आहे थोडंसं आणि मग करायचे आहे, त्याच्यामुळे छान असे कुरकुरीत असे केळीचे वेफर्स होतात. तर अशा पद्धतीने आपण इथे बघा तेल थोडंसं तापू दिलेलं आहे आणि त्याच्यावर आपण अशा पद्धतीने किसून घेतलेले आहे आणि छान असे कुरकुरीत तळून घेणार आहोत.